राम राम मंडळी, मी पिलीवचा ब्लॉगर म्हणजे तुमचा लाडका भाऊ मी पिलीव. तर मजेत ना सगळे? मी पण मजेत. आज चालू solapurला आणि बघा pandharpurच्या अलीकडे इसबावीतच दोन्ही भाऊंचं दर्शन झाले. आणि हा बघा pandharpurचा KBB college. Finally स्टँडवर पोचलो आणि गाडी लावण्यासाठी तिथं गर्दी किती गाड्यांची बघा. तशीच गाडी दुमटून लावली. स्टँडवर एसटीची वाट बघत थांबलो. एसटी आली पण एसटी चढायला धक्काबुक्की आगाय राडाचा विषय गोल घेऊ. फायनल जागा मिळाली. आणि ही बघा pandharpurची चंद्रभागा नदी. फायनल solapurात पोचलो. आणि हे बघा solapurचं शिवतीर्थ, छत्रपती शिवाजी महाराज. आणि रिक्षावाल्याची गाणी ऐकत होतो तेवढ्यात म्हणलं आयशरवाल्याला आणि दे आणि दे आणि दे. आणि काम झाल्यानंतर जरा म्हणलं आता पोटपूजा करावी म्हणून पहिल्यांदा ragda pattis खाल्लं. ragda pattisनं काय आपलं पोट भरणार नव्हतं, अलगदपणे चमच्यात घेऊन खाल्लं की. पण म्हणलं आता जरा गोल्ड फिंच पेट्यातली pav bhajiच खाऊ. आणि pav bhaji खाल्ली की हे बघा एक घास चव लय भारी, लय खाल्ली अजून तापून. आणि आता आपला ब्लॉग इथं संपतोय, कारण 1 मिनिट संपतोय. आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.